नमस्कार, मी ऐश्वर्या तुमचं सर्वांचं Marathi Manoranjan Vishwa या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. मी त्यांचा या वर्षीचा गणेशोत्सव कसा आहे तुम्हा आपण करूयात. तुम्हा सर्वांचं आमच्या चॅनलमध्ये मी खूप खूप स्वागत करते.
धन्यवाद, धन्यवाद.
कसं वाटतंय आज एवढा गणेशोत्सव ते साजरा होतोय?
प्रसन्न वाटतंय, थोडासा घाम येतोय कारण आम्ही बाहेर उभो आहे. आता आम्हाला ओढ लागली आतमध्ये जाऊन थोडं थंड वारा खायची, पण खूप प्रसन्न वाटतंय.
खूप छान वाटतंय, कारण सगळेजण इव्हेंटच्या निमित्ताने एकमेकांना भेटलेत आणि गणेशोत्सव साजरा करतोय, त्यामुळे खरंच खूप खूप छान वाटतंय.
या वर्षीच्या परफॉर्मन्स कशा आहेत, प्रेक्षकांना काय सांगाल त्याबद्दल?
यावेळेस खजिना बाप्पाच्या गोष्टींचा आहे, त्यामुळे वेगवेगळे परफॉर्मन्स आहे. काही जण ॲक्ट करताय, म्हणजे ज्याच्यामध्ये स्टोरी टेलिंग आहे, जो पार्ट मी करतोय, सायली एक वेगळा डान्सिकल पार्ट करताय, असे वेगवेगळे प्रकार आहेत.
जसं आत्ताच हा म्हणाला की तू वेगळं काहीतरी करते, तर त्याबद्दल काय सांगशील?
वेगळं म्हणजे मी सांगते, नऊवारी साडीमध्ये डान्स केला. नऊवारी साडी आणि ती शिवलेली नऊवारी साडी वगैरे नाही, ऑथेंटिक लुक येण्यासाठी ऑथेंटिक पद्धतीने नेसवलेली नऊवारी असणार आहे, नेसलेली नऊवारी असणार आहे. आणि गाणं म्हणशील तर पूर्वी ज्या पद्धती होत्या की माहेरी घेऊन जायला भाऊ यायचा बहिणीला, गौरी गणपतीचा सण आहे, तर तशा पद्धतीचं गाणं आहे.
यावर्षी जी थीम आहे की खजिना बाप्पांच्या गोष्टींचा, तशा तुमच्या काही गोष्टी आहेत का लहानपणीच्या ज्या तुम्हाला प्रेक्षकांना सांगायला आवडतील? म्हणजे गणेशोत्सवाच्या सार्वजनिक गणेशोत्सव असेल, घरगुती गणपती असतील.
सार्वजनिक गणेशोत्सव आम्ही खूपच मोठ्या पद्धतीने साजरा करायचो. हे जशी आरती आत्ता करतायत, ऐकू येत असेल तुम्हाला, तशाच प्रकारची आरती आम्ही सगळी लहान मुलं, मोठी माणसं, मी हैदराबादला होते तेव्हा आमच्या बिल्डिंगमध्ये खूप उत्साहात गणेशोत्सव साजरा व्हायचा, ते मला खूप आठवतं.
मी जळगावची आहे मुळात, त्यामुळे जळगावला गणेशोत्सव सगळे गल्लीमध्ये गणपती असायचे. तर मला एकच मेमरी आहे, ती म्हणजे की मी खूप डान्स करायचे आणि प्रत्येक ह्याच्यात जे कॉम्पिटिशन्स असतात, तर 10 दिवस 10 वेगवेगळ्या गोष्टी. सो मी प्रत्येक ह्याच्यात आणि मी प्राईज पण म्हणजे जिंकायचे, त्यामुळे मला ती एक आठवण आहे.
करिअरची सुरुवात तिथनंच झाली म्हणायला.
कदाचित हो. <laughs>
आमच्याकडे उत्सव असतो गौरी गणपती म्हटल्यावर, कारण माझ्या घरी गौरी बसतात, त्यामुळे पहिले 2 दिवस गणपतीचे, नंतरचे 3 दिवस गौरींचे, असे ते ओव्हरऑल जे 5-6 दिवस असतात तिथे आमच्याकडे उत्सव असतो. भरपूर लोक येतात, भरपूर लोक जातात. त्यामुळे लहानपणापासून बेसिकली हा सण आलाय म्हटल्यावर एक तर मोदक, वेगवेगळ्या लोकांना भेटणं आणि धमाल. त्यामुळे ओव्हरऑलच लहानपणापासून जेव्हापासून समजायला लागलंय तेव्हापासून हा एक अविस्मरणीय उत्सव आहे माझ्यासाठी आणि इथून पुढे तो तसाच राहणार आहे.
बाप्पा हा जरी एक असला तरी त्याचे नावं अनेक आहेत, त्याची कीर्ती अनेक आहेत. म्हणजे 64 कला आणि 14 कला आणि 64 विद्यांचा तो अधिपती आहे. तर मी आता एक रॅपिड फायर घेणार आहे की ज्यामध्ये बाप्पांची 5 नावं तुम्हाला मला सांगायची आहेत.
विनायक,
गजानन,
गणपती,
Moreshwar,
Bhalchandra,
पुण्याचे मानाचे 5 गणपती.
मोरया, मोरया गोसावी.
कुठले पुण्यातले?
हां,
मोरया गोसावी
मोरया गोसावी.
मोरया गोसावी मानाचा गणपती.
नाहीये, नाहीये.
नाही,
तुळशीबाग, तुळशीबाग, मंडई नाही, मंडई, तुळशीबाग,
सारसबाग. नाही, मला नाही माहिती, मी पुण्याची नाही.
दगडूशेठ
दगडूशेठ पण नाहीये मानाचा.
दगडूशेठ पण
नाही,
सिद्धटेक.
मानाचे पुण्यातले 5 सिद्ध टेकला जाऊ.
पुण्याच्या पुण्यातले.
काय माहिती आता.
5 गणपती पुण्याचे मानातले: मंडई, तुळशीबाग, बाबू गेनू.
नाही, मानाचे पाच, शेवटचे पाच का पहिले पाच?
मानाचे 5 पहिले 5.
कसबा कसबा गणपती,
कुठला आणि
कसबा गणपती
तुळशीबाग, तांबडी जोगेश्वरी,
मी पण सांगितलं, ते नाही म्हणाले.
नाही,
कसबा, केसरीवाडा,
केसरीवाडा आणि हा पण आहे ना मंडईचा.
लालबाग,
अरे तो
तांबडी जोगेश्वरी,
बरोबर. अष्टविनायक <laughs> तांबडी जोगेश्वरी, गुरुजी तालीम, कसबा गणपती, त्यानंतर आपला केसरीवाडा आणि एक कुठला राहिला?
कसबा.
कसबा झाला, एकच राहिला, मंडई. हा,
मंडईचा नाही, मंडईचा मानाचा गणपती नाही.
असं ठीक आहे.
अष्टविनायकातले 5 गणपती.
ओझरचा गणपती,
मोरेश्वर.
सिद्धटेकचा.
थेऊरचा.
हा
मोरया गोसावी.
ठीक आहे. मोरया गोसावी नाही अष्टविनायक.
कुठेतरी घ्या मोरया गोसावीला.
ज्याप्रमाणे बाप्पा येतात तर प्रत्येक आपण काहीतरी मागत असतो बाप्पाकडे, तर यावर्षी तुम्हाला काय वाटतंय की स्वतःसाठी असेल किंवा पूर्ण समाजासाठी असेल की काय मागणं मागावं बाप्पाकडे?
मला बोल बोल.
बोल बोल. नाही,
मला असं वाटतं की मी गणपती बाप्पाकडे सगळ्यांसाठी चांगली बुद्धी मागेन, कारण जे काही प्रकार आपण आत्ता बघतोय आणि ज्या काही घटना घडतायत मुलींच्या बाबतीत, मुलींच्या सेफ्टीच्या बाबतीत, ही फक्त मुलींची किंवा त्यांच्या घरच्यांची जबाबदारी नाही आहे, ही प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे की आपल्याकडे स्त्रिया कशा सुरक्षित राहतील. त्यामुळे गणपती बाप्पाला मी सांगेन की सगळ्यांना चांगली बुद्धी दे आणि ही दुर्बुद्धी जी काही असेल त्याचा विनाश.
जाता जाता प्रेक्षकांसाठी गणपतीचं एक गाणं व्हायला हवं.
आता तू म्हण, आम्ही दोघांनी म्हणलंय.
अष्टविनायका तुझा मही.
अशी चिकमोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग, चिकमोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची.
कॉन्फिडेंटली गा, ती गाते.
Thank you, thank you so much, thank you.
Thank you, thank you so much.